ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांचा दशावतार हा सिनेमातील लुक समोर. उद्या होणार सिनेमा प्रदर्शित. सिनेमामध्ये वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसणार दिलीप प्रभावळकर. महेश मांजरेकर यांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमाचं प्रदर्शन लांबणीवर. दिवाळीऐवजी नवीन वर्षात सिनेमा प्रदर्शित होण्याची शक्यता. टायगर श्रॉफच्या बागी चारची कमाई संथ गतीनं. पाच दिवसात कमवले एकोणचाळीस पूर्णांक एकोणऐंशी कोटी. सिनेमा तयार करण्यासाठी झालेल्या खर्चाच्या एकोणसाठ टक्के कमाई केल्याचा अंदाज. अभिनेत्री ऐश्वर्या राय पाठोपाठ पती अभिनेता अभिषेक बच्चनची सुद्धा दिल्ली हायकोर्टामध्ये धाव. व्यक्तिमत्व अधिकार आणि ए I generated प्रतिमांच्या वापरावर बंदीची मागणी. अभिनेत्री करिश्मा कपूरच्या मुलांचा सावत्र आई प्रिया सचदेव यांच्यावर आरोप. पिता संजय कपूर यांचा मृत्यूपत्र बनावट असल्याचा केला आरोप. पित्याच्या संपत्तीमधील हिस्स्यावरून वाद.